किरकोळ कारणावरून दोघांचा खून, संशयित फरार. शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या दोघांचा धारदार शस्त्राने वार करून खून केला. ही घटना नातेपुते फोंडशिरस रस्त्यावरील महादेव मंदिराजवळ शुक्रवारी दिनांक 17 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली. नारायण विठ्ठल जाधव वय 42, दुर्योधन नवनाथ निकम वय 22, दोघे राहणार दहीगाव चिकणे वस्ती अशी खून झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपी फरार झाले आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी 2 वाजता नातेपुते येथील सत्यजित परमिट रूम येथे मुख्य संशयित अक्षय उर्फ चिवळ्या संजय बोडरे राहणार फोंडशिरस हा त्याचा साथीदार यांनी नारायण जाधव याला दारूच्या नशेत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केली होती. याचा राग मनात धरून जाब विचारण्यासाठी नारायण आणि दुर्योधन निकम यांनी बाळ कुंडलिक जाधव, विनोद पोपट गोरे, अक्षय बोडरे यांच्या गाडीचा पाठलाग करत नातेपुते फोंडशिरस रस्त्यालगत असलेल्या महादेवाच्या मंदिराजवळ गेले. येथे अक्षय बोडरे व त्याच्या 6 साथीदारांनी दगडविटांनी मारहाण करत नारायण जाधव व दुर्योधन निकम यांना जखमी केले. त्यानंतर अक्षय याने नारायण यांच्या छाती काखेखाली वार केले. तसेच दुर्योधन याच्या बरकडीवर धारदार शस्त्राने सपासप वार करत खून केला. यामध्ये दोघे जण गंभीर जखमी होऊन ते रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यानंतर अक्षय बोडरे साथीदारांसह घटनास्थळावरून फरार झाला. दुर्घटनेची माहिती मिळताच नातेपुते पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे यांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अकलूज उपविभागीय पोलीस उपअधीक्षक नारायण शेगावकर, सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा तपास नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी महारुद्र परजणे करत आहेत. संशयितांच्या शोधासाठी 2 पथके तयार केली आहेत. ही घटना किरकोळ कारणावरून दारूच्या नशेत घडली आहे. पोलीस प्रशासन आरोपीच्या मार्गावर असून यांचा लवकरच मुसक्या आवळल्या जातील. कोणीही घबराटीच्या अफवा पसरवू नये. वेगवेगळ्या अफवांवर विश्वास ठेवू नये.